नमस्कार. Aadishakti Gurukulमध्ये आज एक विशेष व्यक्ती आलेली आहे आणि तिचं नाव आहे प्राची रिसबूड. या मुलीचा मी मोबाईल नंबर चेक करत होते आणि मोबाईल नंबर चेक करताना मला खूप छान काही गोष्टी मला सापडल्या. त्याचप्रमाणे तिची जन्मतारीख मी चेक करत होते आणि म्हणूनच मी म्हटलं की नाही, तू आता YouTubeला आलीच पाहिजेस, तुझी मुलाखत तुम्हाला दिलीच पाहिजेस. आणि त्यामुळे आता आजचा हा जो कार्यक्रम आहे त्यामध्ये प्राची रिसबूड हिचे मी मनापासून स्वागत करत आहे. आणि मी सौ चारुशीला कांबळे. खरं तर मी वास्तू, ज्योतिष, रेकी, हिलिंग, अंकशास्त्र, टॅरो कार्ड यामध्ये मी काम करते आणि मी माझं कामच मी करणार आहे. आजचा जो उद्देश आहे तो म्हणजे प्राची रिसबूड हिची जन्मतारीख आणि तिच्या मोबाईल नंबरवरून तिच्या जीवनात कोणत्या प्रकारच्या घटना घडतात हे मी माझं नेहमीचं काम करणार आहे. परंतु तरीसुद्धा ती जे काही काम करते त्याबद्दल आपण सगळेजण सुद्धा ऐकायला उत्सुक आहात आणि मी सुद्धा ऐकायला खूप उत्सुक आहे. आणि म्हणून तिच्या जन्मतारखेमुळे तिच्या जीवनात कोणत्या प्रकारच्या घटना घडत आहेत, की एका जन्मतारखेमुळे काय घडतं हे आपल्याला त्यामध्ये कळणार आहे. परंतु एवढे चांगले कार्यक्रम करणारी ही मुलगी, परंतु तिला अजून चांगलं आपल्याला याच्यामध्ये तिला खूप मोटिवेट तिला करायला पाहिजे. त्याचप्रमाणे ती खूप सुंदर अजून पुढे जाऊ शकते, परंतु त्यासाठी आवश्यक आहे तिचा भाग्यकारक मोबाईल नंबर आणि भाग्यकारक पासवर्ड. या दोन गोष्टी तिच्यासाठी आवश्यक आहे. परंतु मी आता शेवटचा भाग सांगण्याऐवजी मी सुरुवातीपासून बोलते आहे की तिचा मोबाईल नंबर मी पाहिल्यानंतर ज्या गोष्टी मला जाणवल्या त्या मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. तर प्राची, तुझे खूप खूप स्वागत आहे. तर तू
धन्यवाद.
तुझ्याबद्दल थोडीशी माहिती सांगते का?
हो, सांगते.
जन्मतारीख अगोदर सांग.
बरं, माझं नाव पहिलं प्राची अमित रिसबूड आणि माझी जन्मतारीख आहे 26/6/1992.
आणि राहतेस कुठे?
मी डहाणूकर कॉलनी, कोथरूड.
हां, छान. आता तू तू जे काही कार्यक्रम घेतीयस तर आपण त्याबद्दल बोलूया. सांग, कुठल्या प्रकारचे कार्यक्रम घेतेस तू?
बरं.
मी स्वतः होम मिनिस्टरचे प्रोग्राम घेते. म्हणजे आतापर्यंत मी मंचर, नारायणगाव, जुन्नर, खेड, शिवापूर, वारजे माळवाडी, कोथरूड, डेक्कन या परिसरात कार्यक्रम केलेत. म्हणजे आम्ही 1000-2000 महिलांपर्यंत कार्यक्रम केलेत.
अरे वा! हां.
हो, आणि खूप इतका प्रतिसाद आलाय की आम्हाला असं कार्यक्रम गेल्यानंतर असं कळतं की आता आम्हाला दुसरीकडे कार्यक्रम करायचा, असं लगेच आम्हाला बोलवणं आलंय.
वा, छान. आणि तरी म्हणजे महिन्यातून बरेच दिवस तू बिझी असशील ना?
हो, म्हणजे मी महिन्यातून 15 दिवस तरी बाहेर असते.
अरे वा, छान. आणि मग तुला काय छोटा बाळ वगैरे आहे ना, मुलगा?
हो, लहान मुलगा आहे मला 4 वर्षाचा.
हां. आणि मग ते सगळं घर, मुलगा सगळं सांभाळून हे तुला जमतंय?
हो, मी ते सगळं करून करतेय आणि मला ते खूप आवडतंय सुद्धा म्हणजे.
वा, खूप छान. अरे वा, खूपच छान. आणि बघा, मी मुद्दामच प्राचीला या ठिकाणी बोलवलंय, कारण तिच्याशी मी मोबाईल नंबरच्या संदर्भात बोलत असताना आणि तिच्या जन्मतारखेमध्ये मला काही गोष्टी जाणवल्या आणि म्हणून मी तिला लगेचच विचारलं की तुझ्यामध्ये काय गुण आहेत, तुझ्याकडे कोणती अशी कला आहे. तर ते तिने मला अगोदर सांगितलं नव्हतं, परंतु नंतर मी विचारल्यानंतर मात्र तिने मला सांगितलं. तर तिचं माझं बोलणं ह्या आधी झालेलं आहे. काय बोलणं झालं ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. बघा, प्राची रिसबूड हिची जन्मतारीख आहे 26/6/1992. तिचा भाग्यांक आणि मुलांक दोन्हीही 8च आहेत. तर या तिच्या या जन्मतारखेमुळे तिच्या जीवनात काय घडतंय, तर तिच्या जन्मतारखेमध्ये 3, 1, 7, 5 आणि 4 हे अंक नाही, परंतु तिच्या जन्मतारखेमध्ये 6 हा अंक 2 वेळा आलेला आहे, 2 हा अंक 2 वेळा आलेला आहे आणि भाग्यांक आणि मुलांक ऑलरेडी 8च आहेत, त्यामुळं 8 सुद्धा 2 वेळा आलेले आहेत. मग अशा वेळेस काय होतं की ह्या मुलीला अत्यंत सुंदर अशी तिच्या अंगी अत्यंत चांगल्या कलाकृती आहेत. ती स्वतः खूप सुंदर बोलते, खूप छान मॅनेज करते, परंतु एवढ्या कला लहानपणापासून हिच्या अंगात आहेत, तिचं बोलणं सुंदर आहे. आत्तापर्यंत ही मुलगी एक उत्कृष्ट निवेदिका झाली असती, परंतु तिला या सगळ्याला उशीर झाला. तिच्या जन्मतारखेमध्ये 26/6/1992 ही तिची जन्मतारीख असल्यामुळे तिला तिच्या अंगी कलाकृती आहेच. ती खूप छान पद्धतीनं निवेदन करू शकते, महिलांचे कार्यक्रम ती करू शकते आणि जन्मतारीख ही 26 आहे, त्यामध्ये 2 हा अंक चंद्राचा आहे, 6 हा अंक शुक्राचा आहे, त्यामुळं त्या ठिकाणी कलाकृती ही आलेलीच आहे तिच्या अंगी. परंतु होतंय काय की तिच्या अंगी असलेल्या ह्या कलाकृतीला वाव मिळाला नाही, की जो वाव तिला आत्ता मिळतोय. आणि हा वाव कधी मिळाला, तर जेव्हा तिला मी काही उपाययोजना करायला सांगितल्या. त्यानंतर तिला त्याच्यामध्ये तिला जीवनामध्ये काही चांगल्या गोष्टी तिला त्याच्यात मिळाल्या. होम मिनिस्टर सारख्या चांगले कार्यक्रम तिला मिळाले आणि मग म्हणूनच तिला बघा, तिच्या जीवनात तिला नेहमी लिक्विड कॅश मिळत राहते. लिक्विड कॅश मिळण्यासाठी या ठिकाणी 2 हा अंक आहे आणि तो ऑलरेडी तिच्या जन्मतारखेमध्ये 2 वेळा 2 हा अंक आहे, त्यामुळं ऑलरेडी तिला रोज पैसा हा मिळणारच आहे. त्याच्यामुळे रोज पैसा मिळणे आणि चांगली कलाकृती हातामध्ये असणे या गोष्टी तिच्यामध्ये मूलतःच आहेत. परंतु आजकाल प्रत्येक व्यक्तीकडे मोबाईल नंबर असतो आणि तिच्या मोबाईल नंबरमध्ये आता या ठिकाणी गुप्ततेच्या कारणासाठी मी तिचा मोबाईल नंबर या ठिकाणी सांगत नाही, परंतु मोबाईल नंबरमध्ये असलेले अंक कसे आहेत, किती वेळा आहेत हे मात्र मी या ठिकाणी सांगते. तर मोबाईल नंबरमध्ये 9 हा अंक 3 वेळा आहे, 1 हा अंक 1 वेळा आहे, 3 हा अंक 1 वेळा आहे, परंतु 8च्या शेजारी 3 आहे आणि 3च्या शेजारी पुन्हा 8 आलेले आहेत आणि ही गोष्ट तिच्यासाठी योग्य नाहीये. त्याचप्रमाणे तिला तिच्या ह्या पूर्ण मोबाईल नंबरमध्ये पुन्हा 2 हा अंक तिथे 3 वेळा आलेला आहे, त्यामुळं लिक्विड कॅश ही तिला मिळतच राहणार आहे. 1 हा अंक सुद्धा आहे. या संपूर्ण मोबाईल नंबरचं जे प्रेडिक्शन आहे ते प्रेडिक्शन असं आहे की ही मुलगी खूप कष्टाळू आहे आणि तिला पैसा मिळवत असताना लिक्विड कॅश तर मिळते, परंतु जो एकदम पैसा इझी मनी सुद्धा तिला मिळतोय, परंतु जो एकदम पैसा जो दर महिन्याला नोकरीच्या माध्यमातून मिळणारा जो पैसा आहे तो तिला या ठिकाणी तिला मिळत नाही आणि याचं कारण असं की तिचे पैसे अडकून पडतात. लिक्विड कॅश जरी तिला मिळाली तरी सुद्धा तिचा तो पैसा हा अडकून पडत असतो आणि खरं तर व्यवसाय करणे हा तिचा पिंड नाही आहे, परंतु तरी सुद्धा कलाकृती मात्र तिच्या हातामध्ये आहे आणि म्हणून तिच्या हाती असलेल्या कलेच्या माध्यमातून ती आज होम मिनिस्टर सारखे कार्यक्रम करते. आता आज आपण होम मिनिस्टरचा कार्यक्रम किती सर्वांना आवडतो हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे की या ठिकाणी ही मुलगी म्हणजे अगदी निलेश साबळे सर आहेत किंवा आदेश बांदेकर सर आहेत, हे यांचे कार्यक्रम तर टीव्हीवर गाजतातच, परंतु त्यांचं अनुकरण करण्या इतकी चांगली कला ह्या मुलीच्या हातामध्ये आहे आणि त्यामुळं तिचं म्हणजे खरंच अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे.
मग एवढ्या सुंदर असलेल्या कलाकृतीला वाव देण्यासाठी तिला दोन गोष्टी हव्यात. एक पहिली गोष्ट म्हणजे उपाययोजना की ज्या मी तिला ऑलरेडी दिलेल्या आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे भाग्यकारक पासवर्ड आणि भाग्यकारक मोबाईल नंबर, या गोष्टी तिच्याकडे असायला हव्या. तर भाग्यकारक मोबाईल नंबर जेव्हा शोधायचा असतो तर ही गोष्ट साधी आणि सोपी नाहीये. भाग्यकारक मोबाईल नंबर म्हणजे आपण आपल्या मनाला येईल त्याप्रमाणे चॉईस नंबर घेतलाय असं होऊ शकत नाही. तुमच्या जन्मपत्रिकेमधले गुणदोष पाहून नंतर तुम्हाला निवडून द्यावा लागतो आणि तो नंबर कंपनीकडे अवेलेबल असावा लागतो. त्यामुळे नंबर निवडणं हे काम तितकंसं सोपं नाही. परंतु भाग्यकारक पासवर्ड काढून देणं मात्र सोपं आहे आणि मी तिला भाग्यकारक पासवर्ड सुद्धा मी तिला दिलेला आहे आणि त्यानंतर तिची खूप चांगली भरभराट तिची झालेली आहे की ज्या गोष्टी तिच्या जन्मतारखेत नाही त्या सगळ्या मी तिला त्याच्यात दिल्यात. त्याचप्रमाणे शुभ अंकांचे कॉम्बिनेशन मी तिला दिलेले आहेत, शुभ ग्रहांचे कॉम्बिनेशन दिलेले आहेत की ज्याप्रमाणे एखाद्या ही जी जन्मतारीख, आपली जन्मतारीख ही आपल्यासाठी खूप महत्वाची असते. त्याचप्रमाणे मोबाईल नंबर मधील अंक म्हणजे नवरत्नांसारखं ते काम करतात. मग त्यामध्ये असलेले जे नवरत्न आहेत ते शुभ असायला पाहिजे ना. हे नवरत्न आपल्याला कसेही कोणतेही नाही वापरून चालणार. जे नवरत्न, अंक म्हणजे नवरत्न असतात की जे नवरत्न तिच्यासाठी सूट होतात ते नवरत्न या ठिकाणी मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे तिला पासवर्डमध्ये आणि त्यामुळे तिला नक्कीच त्याचा चांगला, अजून चांगला फायदा तिला होणार आहे. तर मला प्राचीला प्रश्न विचारायचा आहे. प्राची, मी तुला ज्या काही गोष्टी सांगितल्या आता या ठिकाणी की तुझा स्वभाव मेहनती स्वभाव आहे, त्याचप्रमाणे पैसे अडकून पडतात, उशीर होते, लिक्विड कॅश किंवा अनेक गोष्टी मी तुला काही सांगितल्यात ह्याच्यामध्ये, याच्या आधी पण सांगितल्या, तर त्यामधल्या किती टक्के हे प्रेडिक्शन बरोबर आहे?
हो. हो. अगदी बरोबर आहे. तुम्ही सांगितलं ते अगदी बरोबर आहे. म्हणजे मी कुठे
कोणकोणत्या गोष्टी बरोबर?
पैशाच्या बाबतीत
हा.
म्हणजे कुठे काम केलं की पैसा लगेच मिळत नाही काम केल्यानंतर.
परंतु होम मिनिस्टरच्या कामातून कसा मिळतोय तुला पैसा?
तिथून व्यवस्थितच आहे मला.
तिथून व्यवस्थित मिळतो.
तिथून काहीच प्रॉब्लेम नाहीये.
का बरं तो पैसा व्यवस्थित मिळतो? कारण ती लिक्विड कॅश आहे.
हो, लिक्विड कॅश आहे.
हा पैसा म्हणजे होम मिनिस्टर मधून मिळणारा पैसा हा लिक्विड कॅश आहे आणि म्हणून तो पैसा तुला व्यवस्थित मिळतो, वेळेवर मिळतो.
हो. हो.
परंतु जर दरमहा तू काम केलंस किंवा नोकरी किंवा अजून काही जर तू केलंस तर त्यातला पैसा मात्र तुझा अडकून पडतो.
हो. अडकून राहतो. म्हणजे आत्ता देतो, उद्या देतो असं करून मिळालंच नाहीये.
हां, बरोबर. त्याचप्रमाणे मेहनत खूप छान करते तू, खूप सिन्सिअरली काम करते, बरोबर आहे का?
हो हो, मनापासून म्हणजे.
<chuckles> अशाच पद्धतीने. वा. आणि होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी तुला काय तयारी करावी लागते?
होम मिनिस्टरची तयारी करायची म्हणजे त्यांचं ठिकाण बघून, तिथली जागा बघून, नंतर किती प्रेक्षक येतंय ते सगळं आधी बघून मग कार्यक्रम ठरवायचा.
हं. हं. आणि महिला साधारण किती असतात, कुठून येतात, कसं काय ते?
महिला आतापर्यंत बघितलं तर खूप लांबून आलेल्या आहेत महिला.
हं.
म्हणजे आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी गेलो तर अक्षरशः आम्हाला असं बघायला मिळालं, अरे ही ही या एरियातली होती, ए अरे ती त्या एरियातली होती, असं.
हं.
म्हणजे आम्ही आत्ता जो कार्यक्रम केले ते आम्ही 10,000 महिलांपर्यंत होत्या.
अरे वा.
म्हणजे असं होतं की अरे महिलांना बसवायचं कुठे आपण आता.
पण एवढ्या गर्दीला मॅनेज करण्यासाठी तुमच्या अजून काही सिस्टीम असतील ना? तुझ्याबरोबर इतरही काही व्यक्ती असतील.
सिस्टीम म्हणजे हो, व्यक्ती आहेत. आमचा एक 15-20, 10-15 जणांचा ग्रुप आहे.
हं.
नंतर आमच्या बरोबर आम्हाला परत बॉडीगार्ड पण असतात, की उद्या काय महिलांचा जर प्रॉब्लेम झाला तर कोण त्यांकडे लक्ष कोण देणार?
हां. हो. हां, बरोबर.
म्हणजे आम्ही जर महिलांना वरती बोलवलं स्टेजवर, की असं होतं की स्टेजवर बोलवलं की महिलांना बसायला जागा नसते.
हं. हां. आणि किती वयोगटासाठी तू हे कार्यक्रम घेते?
आम्ही 19 वयोगटापासून 50 वयोगटापर्यंत कार्यक्रम घेतो.
अरे वा.
नंतर 75 वयाच्या आजी पण असतात आमच्याकडे.
अरे वा वा.
म्हणजे आता 2 कार्यक्रम केले तर आम्हाला आता 80 वर्षाच्या 2 महिलांनी पहिली पैठणी मिळवलेली आहे.
अरे वा, किती सुंदर. मग आता यामध्ये मला असं वाटतं की 19 वयाच्या तर मुली बाहेर पडतच असतील, त्या तर सहभागी होतातच.
हो.
किती वयाच्या महिला जास्त सहभागी होतात?
जास्त म्हणलं तर 50 वर्षाच्या पुढे.
होतात का त्या महिला अगदी सहभागी?
हो हो, खूप आनंदाने म्हणजे अक्षरशः.
अरे वा, मस्त.
म्हणजे आम्ही त्यांना जेव्हा बोलवतो ना तर आम्ही असं करतो की गाणी लावतो काही.
आणि हं.
तर आम्ही त्याच्यावर जर सांगितलं की फक्त उभं राहायचं तर काही 50 वर्षाच्या बायका अक्षरशः नाचायला लागतात.
हं, हं. थोडंसं स्वरूप सांग ना ह्या कार्यक्रमाचं.
ह्या कार्यक्रमाचं अरे बापरे, ह्या
म्हणजे तुम्ही त्याची सुरुवात कशी करता?
आम्ही पहिलं म्हणजे स्वरूप म्हणजे महिलांचं आधी स्वागत करतो आम्ही.
हं.
त्याच्यानंतर एक मराठी गाणं आहे विठ्ठल विठ्ठला, तर त्याच्यावर आम्ही
बाळाला मांडीवर घेतलं तरी चालेल तू. बाळाला मांडीवर घे.
त्याच्यावर विठ्ठला विठ्ठला गाणं आहे तर त्याच्यावर आम्ही पहिलं बायकांना त्याच्यावर टाळ्या वाजून बायकांना आम्ही नाचवतो.
छान. हां.
हां.
आणि मग त्याच्यानंतर आम्ही पूर्ण कार्यक्रम चालू करतो. मग त्याच्यात आम्ही लकी ड्रॉ पण असतो, पैठणीचा खेळ पण असतो.
<laughs> खूप सुंदर. आणि हे एवढ्या छोट्या बाळाला घरी सोडून मग तू हे जातेस का करायला?
नाही, जर घरात कोणी नसेल तर मी माझ्या बाळाला स्वतः बरोबर घेऊन जाते.
अरे वा! आणि मग बाळ राहतो तिथे छान?
म्हणजे हो, व्यवस्थित. म्हणजे त्याला पण आवडायला लागलाय कार्यक्रम.
अरे वा! <laughs> काय नाव मुलाचं?
देवांश रिसबूड.
देव काय म्हटली?
देवांश.
देवांश. अरे वा, देवांश रिसबूड. वा, छान. बघा, यामध्ये मी मुद्दामच तिचं जरासं तिच्यामधलं टॅलेंट सुद्धा दिसलं पाहिजे आणि म्हणून मी तिच्यातल्या सुद्धा गुणांबद्दल या ठिकाणी मी विचार केला. तर या ठिकाणी म्हणजे माझा जो उपक्रम आहे तो म्हणजे वेगवेगळ्या महिला असतील किंवा ज्या कोणी माझ्या संपर्कात येतात, ज्या मला म्हणतात की आम्हाला YouTubeला आम्हाला यायचंय, त्या काही जणांना मी या ठिकाणी मी त्यांचे प्रेडिक्शन मी सांगते. त्याचप्रमाणे त्यांच्या जन्मतारीख आणि त्यांच्या मोबाईल नंबरमुळे त्याच्यामध्ये काय फायदे होतात किंवा काय तोटे होतात या सगळ्या गोष्टी मी त्याच्यामध्ये तिला, त्या व्यक्तीला समजावून सांगते. त्याच पद्धतीनं मी प्राचीला सुद्धा मी या ठिकाणी समजावून सांगितलं आणि तिच्यामधले एक गुण पाहिल्यानंतर मात्र मला असं वाटलं की नाही, आपण फक्त आपल्या मोबाईल नंबर बद्दल बोलण्यापेक्षा आपण तिच्याबद्दलही बोललं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटलं आणि म्हणून मी या ठिकाणी तिच्या गुणांबद्दल सुद्धा मी तुमच्याशी बोलत आहे. प्राची, तुझा मोबाईल नंबर सांग, जर कुणाला जर का त्याची आवश्यकता असेल, म्हणजे मी मोबाईल नंबर शक्यतो मी सांगत नाही, कुणाचेच मोबाईल नंबर मी असं अशा कार्यक्रमामध्ये मी सांगत नाही, परंतु तुला होम मिनिस्टरसाठी जर का कोणी बोलावलं यामध्ये किंवा कोणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर मात्र आपण आज मोबाईल नंबर सांगितला तर चालेल असं मला वाटतंय.
बर. बर.
तुला काय वाटतं?
हो, चालेल. चालेल की. म्हणजे तेवढीच यांनी महिला बाहेर पडतील, म्हणजे स्वतःसाठी बाहेर पडतील.
चालेल. हो, बरोबर. तर त्यासाठी तू तुझा मोबाईल नंबर सांग, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
बर, माझं नाव प्राची अमित रिसबूड आणि माझा मोबाईल नंबर आहे 9021983822.
हां. वा, सुंदर. बघा, प्राची रिसबूड हिचा मोबाईल नंबर आहे 9021983822 असा हा तिचा मोबाईल नंबर आहे. तर प्रत्येक मोबाईल नंबरचे चांगले आणि वाईट हे परिणाम होत असतात, परंतु तिला मी आता भाग्यकारक पासवर्ड दिलेला आहे. नक्कीच तिच्या जे काही कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये नक्कीच वाढ होईल. तिच्या सर्व कार्यक्रमांना आदिशक्ती गुरुकुलकडून खूप खूप शुभेच्छा आणि वेळात वेळ काढून या ठिकाणी प्राची आली त्याबद्दल मी तिचेही खूप खूप धन्यवाद मानते.
धन्यवाद.
तिचं छोटं बाळ देवांश कुठलाही त्रास दिला नाही त्यांनी, म्हणून त्याचेही खूप आभार मानते. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. <laughs>